नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. Badlapur शहरात ज्या 4 वर्षीय चिमुकलीवरती जो अत्याचार झाला होता त्याच्या निषेधार्थ 20 ऑगस्ट रोजी बदलापूर शहर बंद म्हणून हाक करण्यात आली. खरं तर सकाळी 6:30 वाजल्यापासूनच आदर्श शाळेसमोर अनेक बदलापूरकरांनी ठिय्या आंदोलन मांडलं होतं. खरं तर हे आंदोलन सुरळीत सुरू होतं. पोलीस प्रशासनाने देखील आवाहन केलं होतं की कुठल्याही प्रकारचा कायदा हातात घेऊ नका, अन्यथा तुमच्यावर कारवाई केली जाईल. परंतु एका संतप्त जमावाने 10-10:30च्या नंतर शाळेच्या आतमध्ये प्रवेश केला आणि तोडफोड केली. हा जमाव इथेच थांबला नाही, त्या जमावाने रेल्वे स्टेशनवरती देखील धुडगूस घातला आणि तेव्हा पोलिसांनी आंदोलन पांगवण्यासाठी जे आहे ते आंदोलनकर्त्यांवरती लाठीचार्ज देखील केला आणि अश्रुधूर देखील सोडण्यात आलं. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत वामनदादा म्हात्रे असणार आहेत. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. खरं तर ते या आंदोलनाकडे कशा प्रकारे पाहतायत? खरं तर असं देखील म्हटलं जातं की राजकीय हस्तक्षेपानंतर जो आहे तो वातावरण कुठेतरी चिघळलं, तर नेमकं काय त्यांची प्रतिक्रिया एक भूमिपुत्र म्हणून? दादा, कशा प्रकारे तुम्ही आंदोलनाकडे बघतात? शांततेने आंदोलन सुरू होतं, परंतु काहीतरी असं झालं की आंदोलन चिघळलं, पोलिसांनाही लाठीचार्ज करावा लागला. तुम्ही या बंदकडे कशा प्रकारे पाहतात?
पहिल्यांदा मी सांगेल की ज्यांनी आंदोलन पुकारलं त्या आंदोलकांची या बदलापूर शहरामध्ये इमेज काय, लोक कुठच्या दृष्टीने त्यांच्याकडे बघतात आणि खरोखर त्या चिमुकलीला न्याय देण्यासाठी बदलापूरची जनता रस्त्यावर उतरली. पण बदलापूरची जनता रस्त्यावर उतरल्यानंतर त्यांनी 9:30-10 वाजेपर्यंत आंदोलन चांगल्या पद्धतीने केलं, परंतु तिथे शालेय प्रशासनाचा कोणीही पदाधिकारी उपस्थित नसताना ते जर शालेय प्रशासनाचे लोक त्या ठिकाणी उपस्थित असते आणि आंदोलनकारांना भेटले असते तर हे आंदोलन 100% चिघळलं नसतं. ही पहिला शालेय कमिटीची चूक आहे असं मला वाटतंय. पुन्हा जो आंदोलन करते होते त्यांनी त्या ठिकाणाहून निघून जायला नको होतं, कारण का एखादं आंदोलन जर एखाद्या व्यक्तीने पुकारलं त्याची समाप्ती सुद्धा करण्याची जबाबदारी त्या ठिकाणी त्याची असते आणि याच्यात मोठी पोलीस प्रशासनाची चूक आहे. एखादं आंदोलन एखाद्या आंदोलकाने पुकारलं तर पहिल्यांदा त्याला पोलीस परमिशन घ्यायला लावायला पाहिजे होती. मला वाटतं त्याच्यात पोलीस परमिशन सुद्धा घेतली नव्हती आणि त्यांना एक टाइम बाउंड जर पोलिसांनी केलं असतं तर नक्कीच हे आंदोलन त्याच वेळी 10:30-11 वाजता समाप्त झालं असतं. आणि जे प्रसार माध्यमातून ज्या चुकीच्या बातम्या काही लोक दाखवत होते ते बघून बाहेरच्या शहरातली लोक या ठिकाणी आली, काही लोकांनी बाहेरून लोकांना मागवली. आता पोलीस इन्व्हेस्टिगेशन त्याच्यात चालूच आहेत, नक्कीच खरं खोटं काय असेल ते दिसल. आणि बाहेरचे लोक या शहरामध्ये आल्यामुळे ते आंदोलन वेगळ्या दिशेने भरकटलं. त्याच्यानंतर ज्या आंदोलनकर्ती जी संगीता चंदनकर होती त्या ठिकाणून पल काढून ती निघून गेली आणि निघून गेल्यानंतर या ठिकाणी मोठं हिंसक रूप त्या आंदोलनाला आलं.
असाही आरोप केला जातो की राजकीय हस्तक्षेप झाल्याने ते आंदोलन चिघळलं गेलं. याकडे कशा प्रकारे पाहतात? तुम्ही देखील त्या ठिकाणी उपस्थित होतात. खरंच असं झालं होतं की राजकीय हस्तक्षेपामुळे हे आंदोलन चिघळलं?
100% राजकीय आक्षेपामुळं उलट बदलापूरमध्ये जी जंगल होणार होती ती वाचली. आज आम्ही स्थानिक लोकप्रतिनिधी, मी स्वतः जर त्या ठिकाणी नसतो तर आदर्श शालेचं शिंगाणिया झाला असतं. त्या ठिकाणी एवढा माप होता की तो पोलिसांना सुद्धा जुमानत नव्हता. आम्ही त्यांना कव्हर करण्याचं काम केलं. पोलिसांनी त्या ठिकाणी बलाचा वापर करून त्या आंदोलकांना त्या ठिकाणून पळून लावलं. त्यावेळेस जे आंदोलन करते होते हे कुठंतरी पळून गेलेले होते. जे राजकीय पुढारी आज माझ्यावर सुद्धा जे आरोप करतात हे सुद्धा सकाळी 9, 9:30 वाजता आपल्या चॅनलच्या माध्यमातून फक्त बाईट देण्यात येते होते, नंतर होते कुठं? हे सर्व पळून गेले. खरं माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, जेव्हा मला त्यांनी सांगितलं, माझा तर या आंदोलनामध्ये कुठच्या प्रकारचा सहभाग नव्हता, मी त्या मुलीला न्याय मिळावा म्हणून आमच्या पक्षातर्फे मी शहरप्रमुख या मी या शहराचा भूमिपुत्र म्हणून न्याय देण्यासाठी आम्ही वेगवेगळ्या पोलिसांच्या माध्यमातून ते शालेय प्रशासनावर बोलून त्या ठिकाणी जे लोक असतील त्यांच्यावर कारवाई करून लवकरात लवकर जे कायद्यात तरतूद असेल त्या तरतुदीप्रमाणे त्या आरोपीला शिक्षा भेटली पाहिजे, या पद्धतीने आमचं काम चालू होतं. परंतु काही लोकांना क्रेडिट घ्यायचे असते, हिंसक वातावरण तयार या शहरामध्ये करायचं असतं, म्हणून ते आंदोलन त्या लोकांनी केलं. आंदोलन केलं तर केलं, त्या आंदोलनाला कुठच्याही प्रकारची दिशा नव्हती. जर त्या आंदोलनाला दिशा असती तर नक्कीच आज जो बदलापूरकरांची अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या देशामध्ये जी बदनामी झाली आहे ती झाली नसती.
नक्कीच. अतिशय संवेदनशील असा मुद्दा होता. त्यातच जर आपण पाहिलं तर पत्रकार म्हणून भूमिका निभावताना प्रत्येक जण त्या ठिकाणी तहान भूक याची पर्वा न करता सकाळी 6:30 वाजल्यापासून थेट प्रक्षेपण करत होता. अशा वेळी एका महिला पत्रकारासोबत तुमचं जे बोलणं झालं आणि त्यांनी जे तुमच्यावरती गंभीर असे आरोप केलेत त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया असणार आहे? नेमकं काय झालं होतं त्या 1 ते 1.5 मिनिटामध्ये?
सकाळपासून मी सगळ्या कव्हरेज केल्या बातम्या आणि त्याच्यानंतर मी घरी गेले थोड्या वेळासाठी 11 वाजता आणि त्यानंतर मी जेवून वगैरे 12:30च्या दरम्यान माझ्या घरून पुन्हा निघाले आणि निघाल्यानंतर मी आपल्या आदर्श आपली शाळा जी आहे जिथे हे आंदोलन चालू होतं आदर्श शाळेच्या परिसरात, त्या ठिकाणी मी जाण्यासाठी निघाले आणि मग आपली जुनी नगरपालिका या इथे मला वामन म्हात्रे आणि त्यांचे सहकारी, वामन म्हात्रे म्हणजे आपले माजी नगराध्यक्ष, ते समोरून त्यांच्या सहकाऱ्यांसोबत आदर्शकडून इकडे येत होते आणि मी आदर्शच्या साईडने जात होते. त्यावेळेला त्यांनी मला थांबवलं आणि मला म्हणाले की तुम्ही सगळे पत्रकार आग लावता आणि मग निघून जाता.
तर मी म्हटलं काय केलं आम्ही नक्की असं? तर ते मला म्हणतात की तुम्ही शहानिशा करत नाही, नक्की बलात्कार झालाय की विनयभंग झालाय आणि मग तुम्ही बातम्या करा. तर मी म्हटलं आम्ही सगळी चाचपड केल्यानंतर ती बातमी लावलेली आहे, सगळी पडताळणी केल्यानंतरच बातमी लावली. तर ते म्हणतात खरं तर पत्रकारांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे, सगळ्या पत्रकारांना पोलिसांनी अटक केली पाहिजे. तर मी म्हटलं तसं तुम्ही मग पोलिसांना सांगा. हे बोलल्यानंतर ते अजून वैतागले आणि मग ते मला डायरेक्ट बोलले की तुझा रेप झालाय का की तू बातम्या करतेस? तर हे झाल्यानंतर मी त्यांना तात्काळ माझा रिप्लाय दिला की तुम्ही कोणाशी बोलताय, महिला पत्रकाराशी बोलताय, निदान ते तरी भान ठेवा. पत्रकार जाऊ द्या, एका महिलेशी बोलत असताना निदान तुम्ही हे भान ठेवायला हवं. तुम्ही एक लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही जर अशा प्रकारे बोलणार असाल तर मी सहन नाही करून घेणार. या प्रकारे माझं बोलणं झालं आणि मी तिथून निघाले.
मोहिनी जाधव हिने स्वतःने आत्मपरीक्षण करायचे. वामन म्हात्रे बरोबर मला वाटतं 10-15 वर्ष तिने काम केले, आपल्या सर्व पत्रकारांबरोबर 10 वर्ष 15 वर्ष काम केले. माझं म्हणणं एवढंच होतं की मोहिनी जाधव पहिल्या दिवसापासून त्या बातम्या कव्हरेज करत होती. लोकांना भडकवण्याचं तुम्ही बघा, तुम्ही प्रत्येकजण पत्रकार आहात, पत्रकारच्या भाषेमध्ये पत्रकारांनी बोललं पाहिजे. मुख्यमंत्र्यांच्या विरोधात कसे शब्द वापरलेले आहेत, डेप्युटी सीएमच्या देवेंद्रजींच्या बद्दल कसे शब्द वापरले आहेत, लोकांच्या बद्दल पोलिसांशी कसे आरोगणगिरी भाषा पत्रकारांनी वापरली पाहिजे, हे पहिल्यांदा जर्नलिस्ट असतात त्यांनी स्वतःला हे शिकलं पाहिजे की आपण पत्रकार आहोत, आपण पत्रकारांनी समाजाच्या आणि लोकांच्या आणि आंदोलनकारांच्या बाजू मांडण्यासाठी आपण त्या ठिकाणी उपस्थित राहिलो पाहिजे, ते आंदोलन भडकलं पाहिजे. या अशा बातम्या पहिल्यांदा त्या लोकांनी लावायला नको होत्या. तुम्ही प्रत्येक मी सर्व तिने केलेल्या बातम्या सर्व डिबेट्स काढून ठेवलेल्या आहेत, त्याच्यात तुम्ही बघा तिने प्रत्येक बातमीमध्ये हे बदलापूरचं आंदोलन कसं भरकटेल, कसं वेगळ्या दिशेने जाईल यासाठी तिने प्रयत्न केलेला आहे. आणि मी तेव्हा त्या ठिकाणी गेलो त्यावेळेस हे लोक त्या ठिकाणी कोणीही नव्हते. हे लोक 10:30 नंतर हे आंदोलन वेगळ्या दिशेने भरकटत चालते पळून निघून गेले. त्याच्यानंतर ज्यावेळेस पोलीस आणि मी स्वतः त्या आंदोलनाला आदर्श शाळेवरनं ते आंदोलन मुक्त केलं. मुक्त केल्यानंतर तिथल्या पोलिसांना पाणी बिणी चहा नाश्त्याचं पदार्थ आम्ही स्वतः त्या ठिकाणून माझ्या पदाधिकारी देतो. आणि त्यानंतर आम्ही आदर्शवरनं नगरपालिकेच्या दिशेत येत असताना मोहिनी जाधव ही तिकडनं जात होती. मी फक्त मोहिनी जाधव विचारलं आपल्या गावची पत्रकार आहे की तुम्ही लोकांनी हे आंदोलन पुकारलेलं आहे, त्यावेळेस तुम्ही कव्हरेज देण्यासाठी त्या लोकांना तिथं थांबायला पाहिजे. तुम्ही जर निघून गेले नसते तर ही आज या शहरावर ही परिस्थिती आली नसती. तर पहिल्यांदा तुम्ही ज्या लोकांनी चुकीच्या पद्धतीने आंदोलन केलं तर पहिल्यांदा तुमच्यावर गुन्हे दाखल करायला पाहिजेत पोलिसांनी. एवढं मी तिथं बोललो तर ती बोलली ठीक आहे. मी बोला पोलिसांची पोलीस तुमचे तुम्ही बघा. मी बोललो ठीक आहे. आणि तिला एखाद्या वेळेस तिच्या मनात भीती निर्माण झाली असतील का हे लोक आमच्यावर गुन्हे दाखल करायला लावते, पण वामन म्हात्रेच्या मनामध्ये असं कुठल्याही प्रकारचं पाप नाहीये. ती त्या गोष्टीचा आधार घेऊन तिने सांगितलं मला अपशब्द अश्लील भाषेमध्ये वामन म्हात्रे बोला, मला जातीवाचक बोला. वामन म्हात्रेंनी या शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब यांचा पूर्णकृती पुतळा उभारलेला. वामन म्हात्रे यांनी डॉक्टर बाबासाहेब यांची कमान उभारली, डॉक्टर बाबासाहेब यांचं उद्यान बनवलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब यांची आर्ट गॅलरी. मी या समाजाला मानणारा लोकप्रतिनिधी आहे. माझ्या आजूबाजूला आमचे जे बौद्ध समाजाचे लोक असतात हे आमचे घरोब्याचे संबंध आहे. पण कोणीतरी स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा स्वतःच्या बचावासाठी जर माझ्यावर असं मोहिनी जाधव यांनी कट रचून, काही लोकप्रतिनिधींना घेऊन कट रचून हे जे आरोप केलेले आहेत, यासाठी मी स्वतः न्यायालयीन लढाई लढणार आहे. दूध का दूध पाणी का पाणी. तसंच कालच एका व्यक्तीने, जो नामांकित डॉक्टर आहे, मला वाटतं गोयल, त्याचं नाव सुद्धा मला माहिती नाही, त्यांनी सर्व जनतेसमोर खरं खोटं काय वर तो प्रथम प्रत्यक्ष जेव्हा आमचं कन्व्हर्सेशन झालं, मला वाटतं कुठेतरी बाजूला त्या ठिकाणी तो पण आंदोलन करता उभा होता आणि त्यांनी सांगितलं की असे काही कुठल्याही प्रकारची गोष्ट घडली नाही आणि गोष्ट घडली नसल्यामुळे हे जे आरोप केलेले ते कुठच्याही लोकप्रतिनिधी, कुठच्याही राजकीय पक्षाचा लोकप्रतिनिधी असो त्याच्याबद्दल हे असं होता कामा नये. असं झालं तर शहर वेगळ्या दिशेने भरकटलं जाईल. आरोप प्रत्यारोपामध्येच प्रत्येकाचे दिवस निघून जातील, शहराचा विकास हा बाजूला राहील. माझी सर्व या शहरातल्या लोकप्रतिनिधींना विनंती आहे की आपण त्या बालिकेला न्याय देण्यासाठी एकत्र भांडलं पाहिजे. आपले जे काही हेवेदेवे असतील ते निवडणुका येतील त्यावेळेस काढत राहा. आज अर्ध्या पत्रकारांवर गुन्हे दाखल झालेत, अर्ध्या पत्रकारांवर गुन्हे दाखल झालेले नाहीत. खरोखर ज्या दिवसापासून जे लोक ब्राह्मण यांनी जे आंदोलन पुकारलं, ते आंदोलन पुकारल्यानंतर जे आंदोलन भरकटलं, त्या जरी माझ्या पक्षाचे असे कोणी असे पहिला त्यांच्यावर गुन्हे दाखल पोलिसांनी केले पाहिजे, जेणेकरून ते अकार्यक्षम होते. म्हणून आज खरोखरच बदलापूर दंगलीपासून पोलीस आणि आम्ही लोकप्रतिनिधी होते म्हणून दंगलीपासून वाचलेले नाही तर हजारो मुर्दे त्या ठिकाणी पडलेले तुम्हाला दिसले असते.
नक्कीच. ज्यावेळेस हे संभाषण झालं त्यावेळेस नेमकं तिकडे कोण उपस्थित होतं याबद्दल काय सांगाल?
भरपूर मला वाटतं माझ्याबरोबर 50-50 कार्यकर्ते होते, पोलीस होते. त्या ठिकाणचे CCTV footage बघा किंवा तिथे आजूबाजूला मी तर कुठच्या पोलिसांना ओळखत नाही. बाजूला त्या ठिकाणी DCP साहेब उभे होते, तिथं बरेचसे पोलीस उभे होते. पोलिसांनी ज्यांच्या ज्यांच्या ड्युट्या होत्या त्यांना विचारावं की वामन म्हात्रे आणि मोहिनी जाधव यांच्यामध्ये काय कन्व्हर्सेशन, एका मिनिटाचं एक एक 30-40 सेकंद पण मला वाटतं मी त्याशी बोललो नसेल आणि ती निघून गेली. त्यानंतर संगीता चंदवनकर आणि अजून एक दोन नेते होते, त्या लोकांनी मिळून कट रचून हे केलेले आहे. कारण का त्यांना माहिती आहे की आपण केलेले आंदोलन या मुलीला न्याय देण्यासाठी केलेलं होतं, पण ते फेल्युअर ठरलं. ते मुलीला न्याय देण्याचं गोष्ट वेगळीच राहिली आणि भलतंच या शहरामध्ये त्या आंदोलनाला दंगलीचं स्वरूप निर्माण झालं.
तुमच्या विरुद्ध आता विनयभंग आणि अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे. तुमची पुढील मागणी काय असणार आहे? तुम्ही देखील आता कशा प्रकारे फाईट करणार आहात पुढे?
अरे, 100% माझी तर पोलिसांना विनंती आहे की जे या वृत्तीचे लोक, प्रत्येकाचं कॅरेक्टर पोलिसांनी तपासलं पाहिजे आणि त्या त्याप्रमाणे त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. वामन म्हात्रे दोषी असेल तर मी त्या दोषाला सामोरे जाण्यासाठी तयार आहे, पण ज्यांनी या शहरामध्ये दोष निर्माण केलेला आहे त्यांच्यावर पहिल्यांदा कारवाई केली पाहिजे.
नक्कीच. राजकीय क्षेत्रामध्ये आता टीका केली जाते, दिल्लीपर्यंत हा मुद्दा गाजलेला आहे. सुषमा अंधारे असतील किंवा जितेंद्र आव्हाड असतील किंवा चित्रा वाघ असतील, यासारखे अनेक लोक या ठिकाणी येऊन तुमच्या विरुद्धात आता बोललं जाते आणि चर्चा केली जाते. विरोधकांना काय उत्तर असणार आहे तुमचं?
सुषमा अंधारे ताईंना माझी विनंती आहे की तुम्ही बदमी त्यांना चॅलेंज केलेलं आहे की दूध का दूध पाणी का पाणी लवकरात लवकर तुम्हाला समजेल. हे सुपारी बहाद्दर लोक आहेत. या सुपारी बहाद्दर लोकांना मला आता समजलं, काही काही गोष्टी कानावर येतात. दूध का दूध पाणी का पाणी. आज एक गोयल डॉक्टर सारखा माणूस एक पुढे आलेला आहे का त्यांनी स्वतः कन्व्हर्सेशन ऐकलेलं आहे. असे भरपूर लोक, मी कोणाला सांगायला जाणार नाही, काय नाही. आणि तेव्हा समजेल की त्या महिलेवर, त्या महिला पत्रकावर मी अश्लील भाषेत बोललेलो आहे की जातीवाचक बोललेलो आहे. हे लवकरात लवकर मला वाटतं कोर्ट कचेऱ्या बाजूलाच राहतील, पोलिसांचं इन्व्हेस्टिगेशनच बाजूला राहील. इतकं प्रेम माझ्यावर बदलापूरकरांचं, ते बदलापूरकर स्वतःहून पुढे येऊन या प्रसार माध्यम असेल किंवा जे जे आंदोलन, सुषमा अंधारे असेल, चित्रा वाघ असेल, स्थानिक आमदार असतील, या सर्वांना सांगेल. कारण का प्रत्येकाला गैरसमज. आता जे काही लोक शहराध्यक्ष माझ्यावर टीका करतात, ते कार्ड कार्ड छापणारे शहराध्यक्ष आहेत. त्यांचं जेव्हा आंदोलन चालू होतं तेव्हा कुठच्या कोपऱ्यात बिलात मग जाऊन बसलेले लोकप्रतिनिधी. आम्ही मुख्यमंत्री साहेब यांनी आम्हाला सांगितल्याबरोबर आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी त्या ठिकाणी गेलो. मी स्वतः शरद म्हात्रे त्या ठिकाणी गेलो, लोकांना आव्हान केलं आणि ते आंदोलन लवकरात लवकर कसं संपेल यासाठी आम्ही प्रयत्न केले. हे जे आज माझ्यावर टीका करतात यातला एक तरी माणूस त्या ठिकाणी होता का? हे आपल्या बायका पोरांचं लपून बसलेले होते. आज शहर पेटत चाललेलं आहे आणि माझ्या शहरावर जर जेव्हा अतिप्रसंग येईल तेव्हा वामन म्हात्रेच्या कुटुंबाला काही झालं तरी मी पहिलं बदलापूरकरांचं संरक्षण करण्यासाठी या कधी पुढे जाईल.
नक्कीच. 24 तारखेला देखील महाराष्ट्र बंदची हाक महाविकास आघाडी कडून देण्यात आलेली आहे. आपला पाठिंबा असेल का?
आमच्या पक्षाचा निर्णय, मी एका संघटनेमध्ये काम करतो, जे पक्षाचं ध्येय धोरण असेल त्याप्रमाणे आम्ही काम करू.
नक्कीच. तर हे होते वामन म्हात्रे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा मी आहे, त्यामुळे मी असे जातीवाचक टिप्पणी करूच शकत नाही. येणाऱ्या काळामध्ये दूधचं दूध आणि पाणीचं पाणी नक्कीच होईल, असं देखील आश्वासन त्यांनी यावेळी दिलेलं आहे. खरं तर हा मुद्दा जो आहे तो अतिशय संवेदनशील होता, परंतु काही हा प्रमाणात जर आपण पाहिलं, त्या विषयाला गालबोट लागून आज हा विषय जो आहे तो कुठेतरी शहराचं नाव यातून बदनाम होत आहे आणि यावरती लवकरच आम्ही न्यायालयीन कोठडी देखील आम्ही विषय करू, असं देखील यावेळेस वामन म्हात्रे यांनी आपलं मत दिलेलं आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.